नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मतदान करण्यासाठी आपल्याला आपलं मतदान कार्ड आणि मतदान स्लिप आवश्यक असते. आता मतदान स्लिप म्हणजे आपल्या मतदानाच्या रिलेटेड संपूर्ण आणि आपली संपूर्ण सविस्तर माहिती त्यात असते. त्याचबरोबर आपलं पोलिंग बूथ म्हणजेच मतदान केंद्र कोणतं आहे, कोणत्या केंद्रावर जाऊन आपण मतदान करायचं आहे याची सुद्धा संपूर्ण सविस्तर माहिती त्या मतदान स्लिपमध्ये असते. हीच मतदान स्लिप ऑनलाईन डाउनलोड कशी करायची, ऑनलाईन मतदार यादीत आपलं नाव कसं शोधायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आणि स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे टाईप करायचं आहे वोटर लिस्ट, असं टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर electoralsearch.eci.gov.in he search in electoral roll Election Commission of इंडियाची लिंक आलेली दिसेल. मी ते हायलाईट करत आहे. याच लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे वेब पेज ओपन झालेले दिसेल. आता या वेबसाईटचं मी लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावर जरी क्लिक केलं तरी हे वेबसाईटचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेले दिसेल. आता मतदार यादीत नाव शोधण्यासाठी आणि मतदान स्लिप डाउनलोड करण्यासाठी तीन ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. सर्वप्रथम search by EPIC. Search by EPIC म्हणजे तुम्हाला तुमचा मतदान कार्ड नंबर जर माहीत असेल तर सर्च बाय इपिक या पहिल्या ऑप्शन थ्रू फक्त एका मिनिटामध्ये तुम्ही करू शकता. जर तुम्हाला तुमचा मतदान कार्ड नंबर माहीत नसेल तर सर्च बाय डिटेल्स या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला त्याच्या खाली आलेली माहिती पूर्ण भरावी लागेल. आणि तिसरा ऑप्शन आहे सर्च बाय मोबाईल नंबर. जर तुमच्या मतदान कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्ही search by mobile number through तुम्ही तुमची मतदार यादीत नाव शोधू शकता आणि मतदान स्लिपमध्ये डाउनलोड करू शकता. आता दोन महत्त्वाचा प्रश्न, जर तुमच्याकडे तुमचं मतदान कार्ड नंबर नसेल तर तुम्हाला सर्च बाय डिटेल या ऑप्शनवर ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर खाली राज्य या रकान्यामध्ये तुम्हाला आलेल्या लिस्टमधून आपलं राज्य निवडायचं आहे. त्यानंतर भाषा सिलेक्ट लँग्वेज या रकान्यावर क्लिक करून आपली भाषा निवडायची आहे. त्यानंतर नाव या रकान्यामध्ये संपूर्ण नाव टाका. नातेवाईकाचे नाव या रकान्यामध्ये आपल्या वडिलांचं पूर्ण नाव टाका. एकतर जन्मतारीख टाका किंवा वय सिलेक्ट करून वय आपल्या इथे लिहा. त्यानंतर लिंग या रकान्यामध्ये आपलं लिंग व्यवस्थित आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर जिल्हा आणि आपला मतदारसंघ व्यवस्थित निवडून खाली दिलेला कॅप्चा टाकायचा आणि सर्चच्या बटनवर क्लिक केल्यानंतर मतदार यादीत तुमचं नाव दिसेल आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमची मतदान स्लिप डाउनलोड करण्याचा ऑप्शन सुद्धा येईल. आता त्याचबरोबर तुमच्याकडे जर मतदान कार्ड नंबर असेल तर इथे मतदान कार्ड नंबरचा वापर करून तुम्ही करू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण कन्सिडर करूया की तुमच्याकडे मतदान कार्ड नंबर आहे. मतदान कार्ड नंबर नसेल तर मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितली आहे की सर्च बाय डिटेलवर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेली माहिती मी जे आता सांगितल्याप्रमाणे भरून तुम्ही मतदान स्लिप डाउनलोड करू शकता, मतदार यादीत नाव बघू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला मतदान कार्ड नंबर माहीत आहे असं सिलेक्ट करूया. सर्च बाय इपिक नंबर हा पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. भाषा का चयन करें या पहिल्या ऑप्शनमध्ये सिलेक्ट लँग्वेजमध्ये क्लिक करून आपण आपली भाषा इथे सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इपिक नंबर या रकान्यामध्ये आपण आपला इपिक नंबर टाकणार आहोत. इपिक नंबर टाकून झाल्यानंतर त्याच्याच खाली इथे राज्य सिलेक्ट करण्यासाठीचा रकाना दिसतो, त्याच्यावर क्लिक करा आणि त्यातून आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. आणि आता फक्त खाली आपल्याला दिलेला कॅप्चा जो आहे तो कॅपिटल स्मॉल लेटर व्यवस्थित बघायचेत आणि त्यानुसार आपला कॅप्चा आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. खाली दिलेला कॅप्चा व्यवस्थित रकान्यात टाकल्यानंतर त्याच्याच खाली सर्च नावाचं बटन दिसतंय. या सर्च या बटनवर क्लिक करा. सर्च बटनच्याच खाली आपल्याला आपला रिझल्ट आलेला दिसेल एका टेबलमध्ये. सर्च बाय डिटेल या दुसऱ्या ऑप्शनमध्ये म्हणजे तुम्हाला मतदान कार्ड नंबर माहीत नसेल त्या ऑप्शनमध्ये जरी तुम्ही ती माहिती टाकून सर्च केलं अशा पद्धतीचाच टेबल आलेला दिसेल. आता हा टेबल आल्यानंतर इथे आपला इपिक नंबर म्हणजे मतदान कार्ड नंबर, आपलं नाव, आपलं वय, आपला मतदारसंघ कोणता आहे, त्याचनंतर आपलं मतदान केंद्र कोणतं आहे, ही सर्व माहिती आलेली दिसते. त्याचबरोबर शेवटचा एक ऑप्शन दिसतोय ॲक्शन. आता ह्यानुसार आपण आपलं मतदार यादीत नाव शोधलेलं आहे आणि आपली संपूर्ण माहिती बघितलेली आहे. आता या टेबलमध्ये सर्वात शेवटीचा ऑप्शन दिसतोय ॲक्शन, कॉलम दिसतोय ॲक्शन, त्याच्यामध्ये व्ह्यू डिटेल्स नावाचा एक ऑप्शन दिसतोय, लिंक दिसते, त्या व्ह्यू डिटेल्सवर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. या व्ह्यू डिटेलवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपली मतदान स्लिप ओपन झालेली दिसेल. ह्याच्यामध्ये आपलं नाव, आपलं आडनाव, आपल्या नातेवाईकांचं नाव, त्याचबरोबर आपला मतदान कार्ड नंबर, आपलं राज्य, आपला मतदारसंघ, आपलं मतदान केंद्र ही संपूर्ण सविस्तर माहिती आलेली दिसेल. आता हीच मतदार यादी म्हणजेच मतदान स्लिप आपल्याला डाउनलोड जर करायची असेल तर खाली प्रिंट वोटर इन्फॉर्मेशन अशी बटन दिसते या टेबलच्याच खाली, ह्याच्यावर क्लिक करून आपण हे प्रिंट करू शकता किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करायचं असेल तरी सेव्ह करू शकता. तर अशा पद्धतीने आपण ऑनलाईन फक्त एका मिनिटामध्ये मतदार यादीत आपलं नाव शोधू शकतो आणि मतदान स्लिप डाउनलोड करू शकतो. हा व्हिडिओ व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही प्रोसेस करत असताना जर तुम्हाला काही अडचण येत असतील तर त्याही आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे आमचे टीम तुम्हाला सोल्युशन देण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे इथून पुढे जेव्हा नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.